KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन व स्वयंशासन दिन संपन्न. किनवट तालुक्यातील कणकी येथे हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती दिनानिमित्त स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुमारी पावनी विजय प्रधान ही होती. प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापक श्री DS Shende, सहशिक्षक आनंद भालेराव, भगवान बोंतावार, निशांत जाधव सर, कैलास जाधव, कुमारी दिव्या बावनी मॅडम हे होते. प्रथमतः डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारी भाषणे केली. मुख्याध्यापक श्री DS Shende, सहशिक्षक श्री आनंद भालेराव, BS Bontawar यांनी समायोचित भाषणे करून सखोल मार्गदर्शन केले. स्वशासन दिनानिमित्त सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यातून नियुक्त केलेले मुख्याध्यापक, सहशिक्षक यांनी प्रत्येक वर्गावर तासिका घेऊन उत्तम अध्यापन केलं. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.